सुंदर दिसावं असं कोणाला वाटत नाही. आता पहा माझा या ठिकाणी चेहरा कसा झाला आहे, तर त्याची डिटेल हिस्ट्री मी तुमच्यासोबत शेअर करते. मी आत्तामध्ये एक 6 महिन्यापूर्वीचा फोटो आहे, मी ड्रेस शिवला होता, त्यामध्ये हा फोटो काढला होता. तर इतका खराब चेहरा झालेला होता आणि मग मला फोटो काढायची पण लाज वाटायची. म्हटलं नको आपली
मेकअप केला तर तो मेकअप पूर्ण काळा उठायचा, म्हणजे ग्रे कलरचा व्हायचा आणि मग त्यामुळे मी मेकअपसुद्धा करायचे नाही, कुठं कार्यक्रमाला वगैरे जायचे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही डार्क सर्कल, पिगमेंटेशन. मग त्यानंतर मी जेव्हा क्रीम बनवली आणि स्वतःची काळजी घेतली तर या ठिकाणी बघा पहिल्या 8 दिवसाचा रिझल्ट आहे हा. तर लगेच स्किन खाली म्हणजे डोळ्याखालचे डार्क सर्कल वगैरे सगळे गेले. तर मी ही क्रीम जी बनवली ती होममेड आहे. त्याची पूर्ण काळजी कशी घ्यायची, ती वापरायची कशी, हे सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगेल. कारण मी ती घरच्या घरी बनवलेली, माझी स्वतःची आहे आणि हर्बल आहे. त्यामध्ये काही असं साईड इफेक्ट होईल असं काहीच नाही आहे. आणि पूर्ण ऑइलची क्रीम बनवलेली मी, म्हणजे जेणेकरून ती खराब पण होणार नाही. तर असं नाही आहे की मी घरातच असते, मी ऑल इन वन सगळे कामे करते. मी ब्लाऊजचे कोर्स घेते, मी ब्लाऊज पण बाहेरचे शिवते, मी ऑनलाईन क्लासेस घेते, ऑफलाईन क्लासेस घेते. माझ्याकडे शेळ्या कोंबड्या सगळं आहे. शेतातील पण कामे करते मी, शेळ्यांना चारा आणणं वगैरे, त्यामुळे उन्हात पण जाणं होतं. आणि या क्रीमने असं नाही आहे की आपण वापरलं आणि चेहरा खराब होतो. तुम्ही पहिले 3 महिने पूर्ण वापरा ती, आणि 3 महिन्याच्या नंतर मग तुम्ही काय करायचं, फक्त आठवड्यातून 2-3 वेळा वापरायची. तर जेणेकरून मग तुमचा पण चेहरा माझ्यासारखा छान दिसेल.
आपल्याला कसं वाटतं, आपण पार्लरमध्ये 1000 सोडून 2000 देतो आणि म्हणतो लगेच मग इफेक्ट व्हायला पाहिजे, पण तसं नसतं. पार्लरच्या क्रीम त्या केमिकलच्या असतात, त्यात पण हर्बलचे कोणी कोणी वापरू शकतं. पण मी जी क्रीम बनवली ती पूर्ण हर्बल आहे, त्यामुळे त्याचं तुम्हाला काहीच साईड इफेक्ट होणार नाही आहे. तर या पद्धतीने तुमचा रिझल्ट येईल. आणि हा रिझल्ट कधी येणार तुम्हाला, ज्यावेळेस तुम्ही डेली स्किन केअर करणार. आपण सगळे कामं करतो पण आपल्याला वैयक्तिक स्वतःकडे लक्ष द्यायचा कंटाळा येतो. जर कोणाला हवी
तर बघा शेतात आहे मी, तरी पण माझी स्किन पाहू शकता तुम्ही. कोणाला हवी असेल क्रीम तर मेसेज करा. चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.